राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये आपण अशीच नेहमी नवीन नवीन माहिती सांगत राहतोय. तर अशीच एक माहिती म्हणजे अशी आपण सांगणार आहे ती का आपल्या प्रत्येकाच्या घरी उंदीर होतं, ती भरपूर उंदीर राहतात ती. मग आमची गावरान माणसं काय करतात ती उंदरांकरता मांजरा ह्या त्या पाळीत राहतात ती. पण उंदरांसाठी एक एकदम उपयुक्त असं औषध का ज्या औषध फक्त खाऊन उंदीरच मरतात, दुसरा असा कुठल्याही प्राण्याला किंवा माणसाला त्याच्यापासून कुठली बाधा होत नाही. तर असं एक घरगुती औषध आज आमचंच चुलता गुलाबा म्हणजे त्यांचं पूर्ण नाव गुलचंद मोहना जंगले, तर ते औषध करतात ती. तर घरगुती औषध, साधं सोपं औषध ते आज आपण कसा उंदीर मारायचा त्या पाहणार मित्रांनो. कारण उंदीर हे आपल्या घरात जर पडलं तर घरातून उकरून काढणार, दाण्या जुन्यांचे नाश करतात ती. तर चला ते औषध करतात उंदरांचा कशा पद्धतीनं ते आज आपण पाहणार आणि ते औषध कसं तयार करणार आहेत ना, त्याच्यात काय काय टाकणार आहेत ते आज आपण पाहतोय मित्रांनो. तर मग मित्रांनो, आमच्या चुलते ते आमच्याच वस्तीला राहतात, आमच्या गुलाबा त्यांच्या वस्तीला आलो आहे आज. आता वस्तीला यायचं कारण असं आहे का, दळाय आलो तर त्यांच्या घरी चक्की आहे पा पिठाची, फ्रीजसारखा असं कपाट राहत आहे पा, कपाटासारखी एकदम पिठाची सर्वसाधारण चक्की आहे. मग इकडं दळाय आलो तर मग त्यांचा समोर चालाय काम. तर मग त्याने विचारलं मला काय चालायचं, मला उंदरांचं औषध बनवतोय, एकदम साधं सोपं औषध मित्रांनो. तर पण आता त्या मलाही माहीत नाही त्यांनी कसा बनवला आहे, तर ते आपल्या मित्रांसाठी एक उपयोग होईल म्हणून म्हणला चला दाखवायचा. तर चला आता उंदरांचं औषध त्या बनवतात, त्याच्यात काय काय टाकलं आहे, कसा कसा हे आपल्याला आता पुढं व्हिडिओमध्ये ऐकाय भेटणार आहे मित्रांनो. तर चला आता औषध तयार करायचं काम चालू आहे त्यांचा. मग आपण आता तिथं जाऊन कसा बनवला त्या पाहू मित्रांनो. तर पहा मित्रांनो, आता ह्या उंदरांचं औषध तयार करायचं काम चालू आहे. तर मग आता याच्यामध्ये ना काय काय टाकलं आहे,
याच्यात लिंबाची साल, म्हणजे आपला लिंबू खायचा लिंबू साल, त्याच्यात
लिंबू म्हणजे कंचा खायचा लिंबाची साल,
आला,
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 बटाटा,
बटाटा
हां,
मिरची,
आणि मिरची, हा ही
ही लाल मिरची.
लाल बुकटी,
लाल
लिंबाची साल म्हणजे कशी
मिरची लिंबाची साल ही पा.
वरून कातडा काढतो आपण त्यांना.
हा कातडाच फक्त साल आहे ना तीस.
तर मित्रांनो ह्या ज्या लिंबू राहत आहे हे पहा,
थांबा थांबा, हा हेच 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 दाख,
बटाटा, आला,
हा हे पहा, ह्या पहा लिंबू मित्रांनो, ह्या ह्या आपला खायचा लिंबू आता तर आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे.
हे साल काढले.
तो आला घ्या, आला बटाटा,
याच्यावरची ही याच्यावरची साल काढली ही, मग ह्या असा सोलून ही साल याच्यामध्ये ही साल टाकली. हे काय हा बटाटा किती घेतलाय, किसून घेतला ना अर्धा,
बटाटा किसून, हा
हा
किसून अर्धा घेतला ह्या बटाटा. आणि ह्या आला अद्रक, ह्या आला तर ह्या किती घेतलाय, थोडा, हा थोडासा घेतलाय.
ते घेतलंय थोडासा, थोडा थोडा बुवा सगळा.
मग याच्यामध्ये निंबाची साल, आला आणि अर्धा बटाटा आणि ही आपली लाल मिरची, आता ती कालवायची एकत्र ना, एकत्र कालवायची.
हा चटणी मिरची हा एकत्र.
आणि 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 इकडं आता ह्या आमची चुलतीचे म्हणजे काकू, आता तिनं आता या पीठ कालवलं, ह्या गव्हाचा पीठ आहे मित्रांनो.
गव्हाच्या पिठामध्ये मोदक. काही.
ह्या पहा, ह्या गव्हाचा पीठ याच्या अशा बारीक बारीक चाणक्या करायच्या ना,
हा.
हा मोदकवाणी करायचं गोळ.
अशा मोदकच करायचा बा.
हा बारीक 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 बारीक, लय मोठा नाही.
आणि आणि मित्रांनो ह्या काही जास्त म्हणजे असा असा औषध आहे ह्या का जेणेकरून बुवा उंदराला जास्त तिखट लागणार आहे का नाही, असंच लागणार काहीतरी, मग उंदीर मरतात काय ना,
हम्म. मग पळालंच गळे घरातून नाही तर आता
म्हणजे घरात पळून घरातून पळून जातात का, म्हणजे मरते नाही ना,
गेलं पळालं आहे ते, पण मग लय मग होतं ना आता राहिले थोडं मरायला
मरते नाही ना,
काय नाही.
दिसलाच नाही.
मरते नाही. मला वाटतं ह्या तिखट लागणार पळून जातात काय असं होतं आहे ना,
कोठा बिठा फुटत असेल त्याचा.
काहीतरी तिखटाच्या प्रमाणे आलं आहे त्याच्यात.
हा हा आला लिंबू.
लिंबू,
तर मित्रांनो पहा, या असा गावठी साधा सोपा घरगुती आपला उंदरांसाठी औषध, उंदीर पळून लावण्यासाठी आपल्या घरातून.
हा
तर आता या औषधाला मित्रांनो कुठलेही पैसे नाही लागते किंवा मग तुम्हाला काय आम्ही देणार नाही औषध बाबा तुमच्याकडून विकत, तर सोपं औषध आहे मित्रांनो, जास्त काही पैशाची गरज नाही. उंदीर घरातून पळून लावायचं असतील तर हे असं औषध तयार करायचा. तर पुन्हा एकदा गुलाब काय काय टाकला सांग एकदा पुन्हा.
लिंबू, लिंबाची साल, आला, बटाटा आणि चटणी मिरची, लाल
बटाटा.
हा लाल मिरची एवढा एवढा केला असा बुवा.
मिरची. हा मोदक करायचं त्याचं.
मग याचा आता हे मोदक करायचा काम सर आहे गव्हाच्या पिठाचा. तर असं बारीक बारीक चटणी आपलं चकल्या करून हे असं भरायचं पहा. तर मित्रांनो सोपं औषध आहे. काही माणसं काय करतात, घरात फॉरेट टाकणार, बारीक पोरं राहतात घरामध्ये, मग त्या विषारी औषध तयार करण्यापेक्षा बरं ह्या कोंबड्या नाही खाली, कोंबड्या मारणार नाही,
नाही.
काय वाटाय कोंबड्याची
म्हणजे काय नाही, एखाद्या बारीक पोराच्या तोंडात घ्यायचं तर काय फरक नाही, माणसा खात्याचा हे माणूस खात आहे मित्रांनो, ह्याच वस्तू या सगळ्या एकदम साधं सोपं औषध त्या पहा.
माणसा खात्यात म्हणजे
हे असं भरायचं पहा, असा मोदक करायचा.
गोळ्या करून ठेवायचे.
हां एकदम साधं सोपं औषध. असा बारीक मोदक केला का मस्तपैकी असा घ्यायचा बसून. किती गोळ्या करायच्या त्याच्या, किती गोळ्या होतील साधारण?
आता कितीक होत्यात कितीक नाही.
गुलाब मग ह्या औषध तुला कोणा सांगितला?
त्या बुवा असाच गेलो तो पाहुणा एक ठिकाणी, तर मग पाहिला तिथं, तिथून आलो म्या तो करून पाहिला, त्यात मला जरा बदल वाटला उंदराली.
हां हां हां
माझी दुसरी वेळ करायची,
पहिल्यांदा केलता
पहिल्यांदा केलता बुवा एकदा फरक पडला.
म्हणजे फरक पडला बा,
म्हणजे उंदरा जशी काही पळूनच गेली, मेली का पळून गेली ह्या काही समजली नाही, पण बदल झाला उंदराली, दिसली दिसतीच नाही बुवा.
उंदरा दिसलीच नाही, उंदरा दिसलीच नाही बा. आणि मग तुला ह्या औषध कसा वाटला?
कसं वाटलं म्हणजे आपल्याला आपल्या यांना पदशीर वाटला, कारण की आपली कोंबड्या तिथल्या आहेत, जनावरं आहेत, कुत्री मांजरं आहेत, मग त्यापेक्षा पोरा सोरा आहेत, मग त्या इशारी नाही बुवा ह्या औषध असा नाही म्हणाला नाही ठरवला.
हां पोरा.
आणि करलंय.
तर असं पहा मित्रांनो, ह्या गोळ्या आता तयार झाल्या. ती जे एकत्र मिश्रण केलं होतं आपण, जिनिंबाची साल, अद्रक म्हणजे आला, बटाटा आणि लाल मिरची आणि तिकडे गव्हाचा पीठ मळून त्याच्या बारीक चणक्या केल्या, त्या असं मोदक तयार केलं. म्हणजे मोदक नाही केलं तुम्ही, असं गोळं तयार केलं, त्याच्यामध्ये भरलं तरी चालत आहे. ह्या मिश्रण आता याच्यामध्ये भरला एवढ्या जवळजवळ आता या वीस एक गोळ्या असतील साधारण, आहे का नाही? तर मग एवढ्या आता इकडे टाकणार का सांधी गोळामधून?
हा.
ह्या सांधीमधून जिकडं उंदीर हिंडतात ना तिकडे टाकायच्या.
पंधरा.
गाळ्यांमधून ला भीतींच्या.
हा, ह्या भीतींच्या गाळ्यांमधून. तर मित्रांनो एकदम कुठे मेडिकलमध्ये जायची गरज नाही, जास्त खर्चिक काम नाही. तर आता ह्या इकडे देतील टाकून या. तर त्यांनी पहिला प्रयोग केला आहे, त्यांचा सक्सेस झाला होता, थोडासा तरी वाटला. तर चला मित्रांनो, आता या अशा प्रकारचं औषध आम्ही आपल्याला दाखवला. करा प्रयत्न, प्रयोग करून पाहिला आपण तर काय हरकत नाही. तर चला मित्रांनो, कुठलाही जास्त खर्च नसणारा एकदम साधा आणि सोपा असा घरातून उंदीर पळून लावायचा औषध कसा बनवायचा हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी दाखवला आणि ते औषध कसा बनवायचा ते पण ह्या व्हिडिओमध्ये दाखवला. तर मित्रांनो कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका आणि असंच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यासाठी माहितीपूर्ण मी घेऊन येत जाईल. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.